नमस्कार. तर विषय असा आहे, पहिले दिवाळी झाली झाली की दिवाळी अंक यायची पहा, आणि अजूनही आहेत प्रगल्भ बुद्धिवान आणि ज्ञानी लेखकांचे विचाराचं प्रगटीकरण दिवाळी अंक या माध्यमातून सर्व वर्णनात्मक, गुणात्मक, पर्यटन स्थल महात्म्य आणि अनुभवाचे बोल असे विविध अशी कथात्मक अंक असायची पहा. आवाज असायचा, स्त्री असायचा आणि असे प्रगल्भ असे विचाराचे काही अंक असायचे. आणि दिवाळी अंक अशी एक मेजवानी असायची, फराळाच्या मेजवानी बरोबर विचाराची दिवाळी आणि साहित्याची दिवाळी, संत वाङ्मयीन विचाराचं प्रगटीकरण करणारे राज्यातील संत साहित्याचे गाडे अभ्यासक नावं भरपूर आहेत आणि त्यांचं आठवण, त्यांचं स्मरण कालौघामध्ये खरंच कर. तर माझे आवडते लेखक युम पठाण आणि महा मराठवाडा युनिव्हर्सिटीचे त्या काळचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीचे कुलगुरू प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचे बरेचसे व्याख्यान श्रवणाचा आणि त्यांच्याशी सुसंवाद करण्याचा योग आलेला आहे. असे ज्ञानी गुणी यांचं विचाराचं दालन आपल्या मन, मस्तिष्क आणि विचाराशी निगडीत असल्याने लोकमानस आणि मानसशास्त्र आणि तर्कशास्त्र, सोशल फि फिलॉसॉफी, सामाजिक बदलाचे घटक आणि शैक्षणिक विकास होत असणारा जो भाव आहे, प्रत्येक शहराचं वाढतं पण बाळसपण, विकासाचा आलेख वाढतो, त्याबरोबर तिथली जनता, तिथली युवक, विद्यार्थी हे घडत असतं. ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थ विजितेंद्रिया युक्त युक्तिचिते योगी निराशिर अपरिग्रह. तर हा जो श्लोक ज्ञान विज्ञान तृप्तात्मा, त्यातलं थोडासा कडवं घेतो. ज्ञान आणि विज्ञान, ज्ञान अवगत होतं, क्रमिक अभ्यासक्रमातून होतं, गणमान्य लेखकांच्या संपर्कातून त्यांचे विचाराचं श्रवण, बहुश्रुतव्य म्हणजे भरपूर ऐकणं हा सुद्धा योग आहे पहा.
तर नाशिकच्या त्र्यंबकेश्वर नव्हे तर पंचवटी येथे बरेच व्याख्यान असायचे. कुसुमाग्रजांचे व्याख्यानही ऐकले, तसेच राम शेवाळकर यांचेही व्याख्यान ऐकले. साहित्य सोनियाची खाणी असा हा साहित्यांचा सोहळा, श्रवण सोहळा. आपण ऐकतो ऐकतो पण आपण आता सध्या काय ऐकतोय? पट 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 विविध क्लेशदायक, दुःखदायक आणि मनाला अप्रसन्न करणारे, दुःख देणारे व्यक्तींचे कथन ऐकतो. कथाकथन ऐकत नाही. कथाकथनामध्ये खूप रंजकता असायची. दमा मरा मिरासदार यांचेही खुमासदार आम्ही कथाकथन ऐक. होमू शिंदे, सुग चव्हाण असे कितीतरी कवी आणि नाधो मानोहर हे सर्व लेखक आमच्या बलभीम कॉलेज बीड येथील कॉलेजमध्ये गॅदरिंगच्या समय असायचे, त्यांची व्याख्यान असायची, आयोजन केलेलं असायचं. त्यावेळेला साठ सत्तर ऐंशी शंभर पर्यंत विद्यार्थी आवर्जून ऐकायचे आणि श्रोतावर्ग हा मर्यादित जरी होता परंतु भरपूर वाचन आणि भरपूर ऐकणं यामुळे साहित्याची आवड आणि लिखाणाचा छंद, सो बकावर एक लिखा लिहिण्याचा जो आनंद असतो ती एक ध्यान मुद्रा आहे, ती एक अवस्था आहे आणि तो सात्विक आनंद लिखाणाचा प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्या एका बीड येथील आई महोत्सव आयोजित त्या व्याख्यानामध्ये बऱ्याचशा विभूतीवरचे व्याख्यान होते आणि त्यांचं कार्य आणि त्यांच्या कार्यातील विशेष गुण ओघवत्याने दीड दोन तास म्हणजे श्रवण सारस्वत्य योग काय म्हणतात सरांच्या व्याख्यानातून ऐकायचे. कारण सर हे मामा मामा दांडेकर यांच्या शिष्यत्वाखाली त्यांचा अनुभव, त्यांचं तत्वदर्शन, अध्यात्म आणि संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या गुह्य गुढार्थ दीपिका यावरचं चिंतन, यामुळे लिहावं कसं, बोलावं कसं, रसाळता आणि गुणग्राहकता कशी असते हे सरांच्या व्याख्यानातून आणि मामा दांडेकर यांच्या शिष्यत्वामुळे त्यांना तो जो योग आला आणि त्यांचा योग म्हणजे सरांचा योग, प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचा योग आमच्या जीवनामध्ये आला. दीपस्तंभ नावाचे एक पुस्तक त्या काळात, ते पुस्तक खूप सुप्रसिद्ध आहे. विवेकानंद विचार यावरही त्यांचं पुस्तक खूप अभ्यासपूर्ण आहे. म्हणजे असे हे परिसेत, त्यामुळं आयुष्याचं सोनं होतं. आजकाल काय होतं ते आम्ही सांगणार नाही, तिथं आहे तर पाहतोच आपण. नव्या पिढीला ऐकणं कमी, बोलणं आहे आणि थोडं जरा ऐकण्यात नसणं हे आपल्याला अनुभवायला येतंय, ते एक आपलं दुःखच म्हणावं लागेल. ऐकण्यात नाहीत, त्यामुळं हा कालप्रवाहाचा भाग आहे. आम्ही ऐकण्यात होतो. स्वातंत्र्यपूर्व काळातील गणमान्य महानीय महनीय अशी विभूती आमच्या जीवनामध्ये आली. त्याबरोबरही शिक्षक, त्यांनी आम्हाला शिकवलं, बोलणं शिकवलं, लिहिणं शिकवलं, त्यातून आम्ही घडत गेलो. भाषेवर प्रेम करावं, राज्यावर प्रेम करावं, संत वाङ्मयाचा अभ्यास करावा, असे तीन शब्द आमच्या गुरुजनांनी जे शिकवलं. आज त्यांचं अस्तित्व जरी नसलं, त्यांचं स्मरण जरी आपल्याला आलं, तर आपल्यातलं त्यांचं पण असं ओघवतेनं आणि सहजतेनं आठवण येते. आपण कुणाचीही आठवण करतो आणि राग द्वेष व्यक्त करतो, दुसऱ्याची आठवण करायची करतो. गणमान्य एवढी मोठी माणसं, तपस्वी, ज्यांचं योगदान राज्याला आहे. यशवंतराव, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे सुद्धा साहित्यिक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची व्याख्यानं, समाज प्रबोधनाचे महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार आणि समाज सुधारणा, पुरोगामित्व आणि विकासाभिमुख असणारी उद्योजक सुद्धा या राज्याला लाभली.
आणि सहकारातून उद्धार आणि सहकाराची चळवळ या राज्याच्या विकासाला खरोखर आज आदरणीय म्हणावंच लागतं त्यांना, कारण ती कुळ परंपरा, ते घराणे यांनी महाराष्ट्र घडवला. शिक्षण असो, आरोग्य असो आणि औद्योगिक क्रांती घडवली महाराष्ट्रात. आणि अशा विभूतींना विभूतीच म्हणतो, कारण ते व्यक्ती नाही, त्यांच्या परिस्पर्शानं हे राज्य घडलं. त्यांचं आवर्जून स्मरण असणं आणि त्यांचं चिंतन करणं हे ओघवतेनं येतं आणि आठवण येते हो की अशी मोठी मोठी माणसं आमच्या जीवनामध्ये आली, हे आमचं भाग्यच. आता कधीतरी असं एकांतामध्ये बसल्यानंतर त्या त्या वर्षी आमची ती सर लोक त्यांनी कसं शिकवलं, मॅथमॅटिक्स कसं, केमिस्ट्रीचं शिकवणं, फिजिक्सचं, हिंदीत भाषेवरचं, इंग्रजीवरचं, म्हणजे पाठांतर, लिखाण हे आमच्या काळात खूप होतं. भले आम्ही साठ सत्तर टक्के मार्काचे, पण ते याच्या दृष्टीनं ते खूप मोठे होतं, कारण तिथं कस लावला जायचा अभ्यासाचा. आणि जवळ घेऊन बोलवून शिकवणं हा जो आपुलकीचा परिस्पर्श जीवनामध्ये घडला ना, तर आयुष्याचं सोनं झालेलंच हो. मेटल सोनं नाही, आयुष्याचं सोनं. यामुळं हे घडते पण, आणि आपल्याला घडवणारी ती तीर्थरूप आपली माणसं या राज्याला आणि या देशाला उन्नत विकसनशील भारत आणि विकासाभिमुख विचारांचं हे सोनं. आज सोनं जरी वाटलं, आमच्या आपल्या देशामध्ये विभूती आहेत, त्यांचे विचार आहेत आणि सामाजिक सौ सौख्य आणि एकात्मतेचा हा जो भाव आहे, म्हणून तुम्ही आम्ही एका दिल्यानं दिलानं एका अंतःकरणानं एकमेकाला समजून घेतो. हा असा विकसित विकासप्रिय महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये आपली माणसं, आपली माणसं हा भाव अत्यंत उत्तम आहे पहा. प्रत्येक क्षेत्रातली असू द्या, त्यांचं योगदान आहे. आत्ता सुद्धा आहे कितीतरी गणमान्य व्यक्तींचे, आता नाव शक्य नाही, परंतु त्या विभूती आहेत, ते गणमान्य आहेत. त्यांचे विचार, त्यांच्या विचारातून एकमेकांना संवादप्रिय कौशल्य गुण आहे. म्हणून राज्यातील माणसांना सेंट्रलमध्ये सुद्धा, केंद्रीय स्थानापर्यंत सुद्धा महत्व आहे, विशेषता आहे. म्हणून हा जो विकासाचा पथ आहे, विकासाचे सन्मार्ग आहे, महामार्ग आहे, ती घडवणारी माणसं एका मोठ्या परिस्पर्शाने त्यांच्या त्यांनी आयुष्य घडवलं आणि पुढच्याही पिढीनं सकारात्मक दृष्टीनं विकासासाठी अहोरात्र मेहनत घेणं गरजेचं. संस्कारक्षम महाराष्ट्र वारकरी संप्रदाय हा सगळ्यांना घेऊन चालतो. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे आमचं वाक्य आहे. भूतां परस्परे जडो मैत्री जीवांची हे आमचं माऊलीचं वाक्य. हे तर राज्य आहे. हे तो सोनियाची खाणी, सोनियाची खाणी. विचार पुष्प आहे, सुगंध आहे, दरवळ आहे आणि राज्य हे सकारात्मक दृष्टीनं यशस्वी हो ही आई तुळजाभवानी चरणी नम्र प्रार्थना. ठीक आहे, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपले पण जपणं हेच महाराष्ट्राचं वैभव आहे. जय महाराष्ट्र.